पहिलीच बातमी आहे Sachin Vaze यांच्या संदर्भात. तर Sachin Vaze यांनी वक्तव्य केलेलं आहे, पैसे अनिल देशमुखांच्या पीएफ मार्फत दिले गेले असं वक्तव्य Sachin Vaze यांच्याकडून करण्यात येत आहे. देवेंद्र फडणवीसांना सर्व पुरावे दिले आहेत असं Sachin Vaze यांनी वक्तव्य केलेलं आहे. Sachin Vaze 100 कोटींच्या खंडणी प्रकरणातील आरोपी आहे. बडतर्फ पोलीस अधिकारी Sachin Vaze यांनी अनिल देशमुखांवर आरोप केल्यामुळे खळबळ उडाली आहे. नवीन आरोपांमुळे पुढच्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रातील राजकारण तापण्याची शक्यता आहे. महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये जोरदार आरोप प्रत्यारोपाचा सामना रंगणार आहे. महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री Anil Deshmukh यांनी अलीकडेच राज्याचे गृहमंत्री आणि भाजपा नेते Devendra Fadnavis यांच्यावर गंभीर आरोप केले होते. त्याला Devendra Fadnavis यांनी उत्तर देखील दिलं होतं. आता सचिन वाझेने पुन्हा एकदा माजी गृहमंत्री अनिल देशमुखांवर आरोप केले.
माझ्यावर सचिन वाझेच्या माध्यमातून आरोप लावतायत, त्याच्यामुळे जनतेला हे मी सांगू इच्छितो की मी जे आरोप लावले ते देवेंद्र फडणवीसवर, आणि म्हणून Devendra Fadnavis यांनी सचिन वाझेला पकडून माझ्यावर हे आरोप लावायला सांगितले आहे. पण हायकोर्टाचा आदेश मी परत सांगतो की हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा Sachin Vaze हा व्यक्ती आहे आणि याच्या कोणत्याही बयानावर, याच्या कोणत्याही स्टेटमेंटवर विश्वास ठेवता येणार नाही असं हायकोर्टाने म्हटलेलं आहे.
Sachin Vaze यांनी काय गौप्यस्फोट केलाय पाहूयात. देशमुख पीएफ मार्फत पैसे घ्यायचे संदर्भात सीबीआय कडे देखील पुरावे आहेत. Sachin वाझेने हे फडणवीसांना पत्र दिलेलं आहे. पत्रामध्ये जयंत पाटलांच्या नावाचा उल्लेख देखील करण्यात आलेला आहे. तर याबाबत भाजपाचे आमदार प्रसाद लाड यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, पाहूया.
सचिन वाझेची पुन्हा एकदा चौकशी केली गेली पाहिजे, त्याचं सत्यता इन कॅमेरा रेकॉर्ड केली पाहिजे आणि यामध्ये वेळ प्रसंगी अनिल देशमुखांचा बेल कॅन्सल करून अनिल देशमुखांनी ज्या पद्धतीमध्ये परसेप्शन क्रिएट करून माननीय देवेंद्रजींवरती आरोप करण्याचा प्रयत्न केला त्यांची देखील चौकशी झाली पाहिजे आणि त्या चौकशी अंती तेव्हाच्या मुख्यमंत्र्यांचा आणि कोणत्या कोणत्या मंत्र्यांचा संबंध होता हा देखील पाहिला पाहिजे. आपण पाहिलं असेल निवडणुकीच्या तोंडावरती ज्या पद्धतीमध्ये माननीय देवेंद्रजींवरती आरोप करून परसेप्शन निर्माण करण्याचं काम ज्यांनी केलं त्यांची देखील चौकशी झाली पाहिजे, ही आजच्या या वाझेच्या स्टेटमेंट नंतर माझी मागणी आहे.
तर नितेश राणे यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिलेली आहे, पाहूयात.
Sachin Vaze हा महाविकास आघाडीचा सरकारचा जावई होता, म्हणजे ब्ल्यू आर्ट बॉय म्हणतात. आणि तो जेव्हा बोलतो तेव्हा ते सगळे सत्य बाहेर सांगण्याचा तो सगळा प्रकार आहे. आता काचेच्या घरात राहणाऱ्या लोकांनी अन्य लोकांवर दगडं मारू नये हे आज सकाळी Anil Deshmukh आंना कळलं असेल. ज्या अर्थी आमच्या फडणवीस साहेबांवर काही दिवसा अगोदर मोठे पेन ड्राईव्ह हलवत हलवत आरोप करत होते, आता जरा सकाळी जे सचिन वाझेंनी सत्य सांगितलंय त्याहीबद्दल जरा एक पेन ड्राईव्ह दाखवा आम्हाला.
भाजपा आमदार परिणय फुके आणि भाजपा नेत्या चित्रा वाघ यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही पाहूयात.
याच्यात आणखीनही लोकांचे नाव येणार. त्या 100 कोटीचा जो घोटाळा होता, महिन्याचे 100 कोटीची वसुली संपूर्ण महाराष्ट्रातल्या बार ओनर्सकडनं आणि बाकी लोकांकडनं, व्यावसायिकांकडनं जे होत होती, त्या 100 कोटीचे हिस्सेदार अनेक आहेत आणि त्यात जयंत पाटील असतील, आणखीनही मोठे मोठे नाव त्यात येतील आणि निश्चितच मोठा पैसा याच्यात इन्व्हॉल्व झालेला आहे. बघा, या सगळ्या याच्यात आणखीनही लोकांचे नाव येणार. त्या 100 कोटीचा जो घोटाळा होता, महिन्याचे 100.
Anil Deshmukh आंचा काळा बुरखा फाटला. सचिन वाझेने अनिल देशमुखांवर केलेले आरोप अत्यंत गंभीर असून देशमुखांचा काळा बुरखा टराटरा फाटलाय. उद्धव ठाकरे यांचे सरकार सत्तेवर असताना पैसे मागितले जात होते असे सचिन वाझेने सांगून टाकलंय. याचे पुरावे गृह खात्याकडे त्याने दिल्याचं तथा तशा आशयाचं पत्र सुद्धा त्यांनी राज्याचे गृहमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना दिल्याचं सुद्धा सांगितलंय.
तर भाजपा आमदार राम कदम यांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे, पाहूयात.
आदरणीय Devendra Fadnavis साहेब जे आरोप करत होते ते किती सत्य आहे हे स्वतः वसुलीबाज वाझे सांगतो. कोण आहे वाझे? श्रीमान शरद पवारांपासून उद्धव ठाकरेंपर्यंत सगळ्यांचा लाडका. म्हणजे लोकसभेमध्ये महाराष्ट्राच्या जनतेला ह्यांनी गृहीत धरत खोटं नॅरेटिव्ह, खोटा भ्रम पसरवून मतं मागितली. आता विधानसभेत सुद्धा आपण या वसुलीबाजांना आपण मतं देणार आहोत का? यांच्या भ्रमाला आपण बळी पडणार आहोत का? हे छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रानं ठरवायचं.
राशपच्या प्रवक्त्या विद्या चव्हाण यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहूयात.
Sachin Vaze आता जेलमध्ये आहे आणि त्याची प्रतिक्रिया बाहेर येतेच कशी हा मला मोठा प्रश्न पडलेला आहे.
जी
कारण हे सगळे पेटाऱ्यात कोंडलेले साप आहे, ते एक एक बाहेर काढतायत का असा प्रश्न मला विचारायचा आहे.
जी
कारण इतके दिवस Anil Deshmukh काय आपल्या स्वतःहून बाहेर आलेले नाहीयेत, त्यांना कोर्टामध्ये त्यांची रीतसर सगळी सुनवाई झालेली आहे, त्याच्यानंतर त्यांना सोडलेलं आहे. तेव्हा 13 महिने जेलमध्ये राहिल्यानंतर त्यांची सगळी चौकशी पूर्ण झाल्यानंतर ते बाहेर आलेले. Sachin Vaze काय म्हणतो काय नाही ते त्याने कोर्टापुढे नेतील तेव्हा बोलावं ना, आता मीडिया समोर बोलण्यात काय अर्थ आहे.
जी.
त्यामुळे त्यांनी जिथे बोलायला पाहिजे तिथे बोलावं.
तर शिवबाटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही ऐकूयात.
मुळात वाझेंनी जे पत्र लिहिलंय त्या पत्राचं टायमिंग मोठं गमतीदार आहे.
जी
जेव्हा फडणवीसांवर सगळीकडून हल्ले होत आहेत, फडणवीस स्वतः संशयाच्या भोवऱ्यात आहेत, तेव्हा फडणवीसांच्या मदतीसाठी फडणवीसांनीच स्वतःची मदत स्वतः करून घेतल्याचा हा प्रकार आहे.
जी.
कारण वाझेंना पत्रच लिहायचं होतं तर वाझेंनी इतक्या दिवसात पत्र का लिहिलं नाही? वाझेंना आत्ताच पत्र लिहायची गरज का पडते बरं?
जी.
बरं, वाझेंनी आत्ता जरी पत्र लिहिलं तरी ते पत्र न्यायसंस्थेशी संबंधित जी काही प्राधिकृत संस्था आहे, जे तपास करू शकतात अशा लोकांना लिहिण्याच्या ऐवजी ते फडणवीसांना पत्र का लिहितात?